जान्हवीच्या नजरेत भीती होती, पण त्याहून मोठा विश्वास होता. "सर, काहीही झालं तरी मी तुमच्या पाठीशी आहे." गाडी मुंबईच्या रस्त्यावरून पुढे निघाली, पण त्यांना नकळत दूरवरून काळी गाडी मागे लागली होती. त्याच्या आत कुणीतरी फोनवर कुजबुजत होतं, "ते तिघं एकत्र आहेत. शिरोळेंना सांगा, खेळ त्यांच्या हातातून निसटतोय." दुसऱ्या दिवशी मध्यरात्री शहराबाहेरच्या आलिशान बंगल्यात एक गुप्त बैठक रंगली होती. बंगला काटेकोर सुरक्षा कवचात होता. गेटवर काळे कपडे घातलेले अंगरक्षक उभे होते. आतल्या खोलीत सिगारेटच्या धुराने भरलेले वातावरण आणि मोठ्या टेबलावर विखुरलेल्या फायली. अनिकेत तणावात बसला होता. त्याच्या समोर खुर्चीत एक प्रभावी व्यक्तिमत्व पायावर पाय टाकून बसलं होतं. मंत्री अरविंद शिरोळे. त्याच्या चेहऱ्यावर थंड हसू, डोळ्यांत निर्दयी चमक. शिरोळे शांत स्वरात बोलले, पण त्यात भय स्पष्ट जाणवत होतं, "अनिकेत, मी तुला संधी दिली होती, पण तू तुझ्या भावाला थांबवण्यात अपयशी ठरलास. तो आणि त्याची असिस्टंट आता आपल्या गळ्याशी तलवार घेऊन फिरत आहेत." अनिकेतने घाबरत उत्तर दिलं, "सर, मी प्रयत्न केला, पण त्याच्यासोबत राघव परत आला. त्याला हात घालणं सोपं नाही." शिरोळेंनी टेबलावर मूठ आपटली. "मला सबबी नको. जर सत्य बाहेर आलं तर तुझं तर संपेलच, पण माझं साम्राज्यसुद्धा कोसळेल." शिरोळेंनी जवळ सरकत थंड आवाजात कुजबुजले, "त्यांना संपवा. अपघात दाखवणं सोपं आहे. रस्त्यावरची धडक, गाडीचा ब्रेक फेल, काहीही. फक्त खात्री करा की विवेक आणि ती मुलगी जिवंत राहणार नाहीत." अनिकेत थोडा दचकला. "सर, विवेक माझा भाऊ आहे." शिरोळेंच्या डोळ्यांत क्रूरतेचे भाव दाटले. "राजकारणात रक्ताच्या नात्यांना किंमत नसते. तू नाही केलंस तर मी दुसऱ्यांना सांगेन, पण मग तुला कुठेच आसरा मिळणार नाही." त्याने मान खाली घालून उत्तर दिलं, "ठीक आहे सर, मी व्यवस्था करतो." अनिकेत निघून गेल्यानंतर शिरोळेंनी आपल्या अंगरक्षकाला इशारा दिला. "त्याच्यावर लक्ष ठेवा. तो भावनिक होऊन उलटफेर करेल अशी मला शंका आहे. पण काही झालं तरी त्या दोघांना, म्हणजेच विवेक आणि जान्हवीला परत सूर्योदय बघायला मिळू नये." त्यावेळी दुसरीकडे विवेकच्या घरात दिवे विझवून तिघं बसले होते. विवेक, जान्हवी आणि राघव. राघव म्हणाला, "आपण आत्तापर्यंत फक्त अनिकेतशी लढतोय असं वाटत होतं, पण आता शिरोळे स्वतः पुढे आले आहेत. याचा अर्थ संकट दुप्पट झालंय." जान्हवीने हळू आवाजात विचारलं, "सर, आपल्याकडे पुरावे आहेत, पण शिरोळेच्या जाळ्याविरुद्ध आपण किती काळ उभं राहू?" विवेकच्या डोळ्यांत निर्धार चमकला. "सत्य दडपलं जाऊ शकतं, पण नष्ट होत नाही. आता खेळ आपल्यालाच आपल्या पद्धतीने खेळावा लागेल." दुसऱ्या दिवशी सकाळी अनिकेत एका गॅरेजमध्ये उभा होता.
त्याच्यासमोर काळी गाडी आणि काही गुंड उभे होते. त्याने शांतपणे सांगितलं, आज रात्री विवेकची मीटिंग संपल्यावर तो घरी परतणार आहे. रस्ता अरुंद आहे. तिथेच ब्रेक फेल होऊन गाडी दरीत कोसळेल. पोलिसांनाही शंका येणार नाही. समजलं? गुंडांनी मान डोलावली. अनिकेतने स्वतःला आरशात पाहिलं. त्याच्या चेहऱ्यावर अपराधगंड नव्हता, पण डोळ्यांत तणाव दाटला होता. भाऊ असो वा शत्रू, आता शिरोळेच्या आदेशाला मी टाळू शकत नाही. त्या संध्याकाळी विवेक आणि जान्हवी एका महत्त्वाच्या मीटिंगनंतर गाडीत बसले. राघव ड्रायव्हिंग करत होता. रस्ता शहराच्या गजबजाटातून बाहेर पडून डोंगरकड्याच्या बाजूने जात होता. चंद्राचा प्रकाश पडला होता. रस्त्याच्या बाजूलाच खोल दरी होती. जान्हवी खिडकीबाहेर बघत हळू आवाजात म्हणाली, सर, आजकाल प्रत्येक क्षणी वाटतंय की कुणीतरी आपल्या मागे आहे. विवेकने हलकंसं स्मित करून तिच्याकडे पाहिलं, होय, पण तू घाबरू नकोस. आपण शेवटपर्यंत लढणार. अचानक मागून हेडलाईट्सचा प्रखर प्रकाश चमकला. एक काळी गाडी त्यांच्या मागे वेगाने आली. राघवने लगेच ओळखलं, हे तेच लोक आहेत. घट्ट बसा दोघंही. गाडी जबरदस्तीने त्यांच्या गाडीला धडक देऊ लागली. गाडी रस्त्याच्या कडेवरून जाऊन घसरू लागली. जान्हवी किंचाळली, देवा, आपण दरीत कोसळणार. राघवने पूर्ण जोर लावून स्टीअरिंग फिरवली. गाडी थोडक्यात दरीकडून वाचली. तो रस्त्यावर वेग वाढवत सुटला. पण काळी गाडी सतत मागे लागली होती. कधी धडक मारून, कधी समोर येऊन अडवून. विवेकने दात-ओठ चावत खिडकीतून बाहेर पाहिलं. हे साधा अपघात नाही, तर सरळ आपल्याला संपवण्याचा कट आहे. अचानक रस्त्यावर ट्रक उभा दिसला. गाडीने संधी साधून त्यांच्या गाडीला बाजूने दाबलं. क्षणभरात असं वाटलं की आता सर्व संपलं. पण राघवने शेवटच्या क्षणी ब्रेक आणि स्टीअरिंगचं तंत्र वापरून गाडी ट्रकच्या अरुंद जागेतून बाहेर काढली. काळ्या गाडीला थांबावं लागलं आणि या गोंधळातच ती गाडी एका झाडावर आदळली. जान्हवीच्या डोळ्यांत पाणी आलं. आपण वाचलो. राघव घाबरलेल्या आवाजात म्हणाला, हो, पण हा फक्त पहिला हल्ला होता. यातून स्पष्ट आहे, शिरोळे आता काहीही करायला मागेपुढे पाहणार नाहीत. विवेकने गाडीच्या खिडकीतून मागे पाहिले तर धुरातून एक मास्क घातलेला माणूस बाहेर पडून पळत अंधारात गायब झाला. विवेकच्या मनात विचार घोंघावला, तो अनिकेत होता का? की शिरोळ्यांचा दुसरा प्यादा?
गाडी दरीत कोसळली नाही किंवा गाडी थांबली नाही. सगळं उलटं झालं. अनिकेत पळून जरी गेला तरी त्याला ठाऊक होतं की आता शिरोळे खुश राहणार नाहीत. तो अंधारात श्वास सावरत स्वतःला समजावत होता. मी प्रयत्न केला, पण नशिबाने साथ दिली नाही. शिरोळे हवेलीच्या गुप्त खोलीत बसले होते. समोर टेबलावर सिगारचा धूर पसरला होता आणि कडक दारूच्या बाटल्या चमकत होत्या. त्यांनी रागाने हात आपटला. हा अनिकेत काही कामाचा नाही. गाडी दरीत कोसळायला हवी होती, पण ते वाचले. त्यांचं नशीब चांगलं होतं. तोच त्यांचा अंगरक्षक म्हणाला, साहेब, अनिकेतला आणायचं का? शिरोळेच्या ओठांवर थंड स्मित आलं. हो, तो आपला प्यादा आहे. पण प्यादं जर नीट चाललं नाही तर प्यादं बदलायला वेळ लागत नाही. त्या रात्री अनिकेत हवेलीच्या तळघरात उभा होता. हात मागे बांधलेले, डोळ्यांत भीती आणि अस्वस्थता. शिरोळे त्याच्या भोवती फेर धरून फिरत म्हणाले, तू विवेकला संपवण्यात अपयशी ठरलास. म्हणून आता नवा खेळ खेळावा लागेल. आता तुझी भूमिका थेट बदलणार आहे. अनिकेत गडगडलाच. कोणता खेळ? शिरोळेंनी टेबलावर एक मोठी फाईल टाकली. त्यात फोटो, डॉक्युमेंट्स, बँक स्टेटमेंट आणि काही बनावट पुरावे होते. हे सगळं विवेकच्या नावावर लावलं तर उद्या सकाळी संपूर्ण मीडिया ओरडेल, देशमुख ग्रुपचा मालक काळ्या पैशात, गैरव्यवहारात, भ्रष्टाचारात गुंतलेला आहे. त्याचं नाव नष्ट होईल, त्याच्या कंपनीचे शेअर्स कोसळतील आणि तू त्याच्या विरोधात उभा राहशील. अनिकेत थक्क झाला. मी? विरोधात? शिरोळे थंड हसले. हो, तूच. त्याचा हरवलेला भाऊ आहेस. लोकांना तू खरा वारस म्हणून दाखवशील आणि विवेकला तुरुंगात ढकलशील. राजकारणात त्याला संपवायचं म्हणजे लोकांचं मनही आपल्याकडे वळेल. अनिकेतच्या चेहऱ्यावर घाम चमकला. त्याच्या मनात द्वंद्व सुरू झालं. एका बाजूला विवेक, त्याचा भाऊ, ज्याने एकेकाळी त्याचं रक्षण केलं होतं आणि दुसऱ्या बाजूला शिरोळे, ज्याचं जाळं इतकं भयानक होतं की विरोध करणं म्हणजे मृत्यू. शिरोळे पुढे झुकले आणि कुजबुजले, तुला एक संधी देतोय. भाऊ म्हणून त्याच्यासोबत मरायचं की शत्रू म्हणून आमच्यासोबत जगायचं, निवड तुझी. शिरोळेंनी अनिकेतवर लक्ष ठेवलं होतं. त्याला हवेलीच्या तळघरातून सोडलं तरी अंगरक्षक त्याच्या मागे होते. तो जणू कैदेतून मोकळा झाला होता, पण अदृश्य बेड्या अजूनही पायात होत्या. शिरोळेंचा आदेश स्पष्ट होता. उद्या पत्रकार परिषदेतून तू विवेकच्या विरोधात बोलला नाहीस तर आम्ही तुझ्या प्राणांची किंमत घेऊ. त्या रात्री अनिकेत बेडवर पडून छताकडे बघत होता. त्याच्या डोळ्यांत आठवणी दाटल्या. लहानपणी विवेकने त्याला शाळेतल्या गुंडांपासून वाचवले होते. आईने दोघांना एकत्र जेवायला.
बसवलं होतं. तुम्ही दोघे भाऊ आहात. कायम एकमेकांच्या पाठीशी उभे राहा. तो आठवणीने भारावला. पण पुढच्या क्षणी शिरोळ्यांचा थंड आवाज कानात घुमला, भाऊ म्हणून मरायचं की शत्रू म्हणून जगायचं? पहाटे अनिकेत चोरपावलांनी उठला. फोनवर एक नंबर डायल केला, पण थांबला. शिरोळे सगळं ट्रॅक करत असतील. सरळ बोललो तर विवेक धोक्यात येईल. त्याने वेगळा मार्ग निवडला. एक जुनी नोटबुक काढली. त्यात थरथरत्या हाताने काही शब्द लिहिले. विवेक, तुझ्याभोवती खूप मोठं षडयंत्र रचलं जातंय. शिरोळ्यांवर विश्वास ठेवू नकोस. उद्या पत्रकार परिषद. ही एक सापळा आहे. सावध राहा. तुझ्या अगदी जवळच्यांकडूनच वार होणार आहे. त्याने कागद एका बंद पाकिटात ठेवून एका विश्वासू ऑफिसबॉयकडे दिला. हे उद्या सकाळी फक्त विवेक देशमुख यांच्या टेबलावर पोहोचलं पाहिजे. कुणालाही काही सांगू नकोस. तुझं जीवन त्यावर अवलंबून आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी ऑफिसमध्ये गर्दी सुरू होती. पत्रकार परिषदेची तयारी, फायली, कॅमेरे, सुरक्षा सगळं जोमात होतं. विवेक आपल्या टेबलाजवळ बसला होता. त्याने बाजूला ठेवलेल्या कागदांच्या ढिगाऱ्यात एक छोटं पॉकेट पाहिलं. उघडलं आणि आतलं पत्र वाचताच त्याच्या चेहऱ्यावरची गंभीरता आणखी दाटली. त्याच्या डोळ्यांत एक थंड जाणीव चमकली. म्हणजे खेळ इतका खोलवर गेला आहे आणि अनिकेत अजून माझ्याविरुद्ध नाही, तर माझ्यासोबत आहे. देशमुख ग्रुपच्या मुख्य सभागृहात पत्रकार परिषद सुरू होण्याआधीच गर्दी उसळली होती. कॅमेऱ्याचे फ्लॅश, मायक्रोफोनचा आवाज, पत्रकारांचे कुजबुजणे, सगळं वातावरण तापलेलं होतं. मंचावर मोठे बॅनर लावले होते, देशमुख ग्रुप, नवा प्रकल्प, नवी दिशा. विवेक स्टेजवर उभा होता. त्याचा चेहरा शांत, पण डोळ्यांत सतर्कता. त्याच्या शेजारी अनिकेत बसला होता, अगदी शिरोळेंच्या प्लॅनप्रमाणे. पाठीमागे उभे असलेल्या शिरोळेंनी अनिकेतकडे कटाक्ष टाकला. त्याच्या नजरेतला इशारा स्पष्ट होता, आज जर तू बोलला नाहीस, तर तुझं आयुष्य संपलं. अनिकेतच्या कपाळावर घाम चमकत होता. हात थरथरत होते. पत्रकारांच्या प्रश्नांचा वर्षाव सुरू झाला, पण त्याचं लक्ष सतत विवेककडे आणि शिरोळ्यांकडे. एक पत्रकार पुढे सरसावला, देशमुख साहेब, तुमच्यावर काळ्या पैशांचे व्यवहार आणि भ्रष्टाचाराचे आरोप लागले आहेत. याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? सभागृहात एकच खळबळ उडाली आणि सगळे कॅमेरे विवेककडे आणि अनिकेतकडे वळले. शिरोळे खुर्चीत मागे रेलून बसले आणि मंद स्मित हसले. हा तो क्षण होता, ज्याची ते वाट पाहत होते. विवेकने मायक्रोफोनकडे पाहिलं आणि मग हळूच म्हणाला, तुमच्या या आरोपाबद्दल खरं सांगायचं तर माझा एक जवळचा माणूसच मला सावध करून गेला. संपूर्ण सभागृह शांत झालं. सगळे थक्क होऊन बघत राहिले. विवेकने हात वर केला आणि टेबलावर ठेवलेली काही कागदपत्रं उघडली.
हे आहेत त्या बनावट व्यवहाराचे पुरावे, जे माझ्या विरोधात तयार केले गेले आणि हे पुरावे मला मिळाले आहेत त्या व्यक्तीकडून जी मला संपवायची योजना होती. तो थेट अनिकेतकडे वळला. हो, माझ्या स्वतःच्या भावाकडून. पत्रकारांच्या कॅमेऱ्यांनी आता अनिकेतवर फोकस केला. तो थरथरत उठला, डोळ्यात वेदना आणि अपराधीपणा. हो, मला शिरोळ्यांनी दबावाखाली आणलं होतं. माझ्या जीवाचा प्रश्न होता. पण मी विवेकला फसवू शकलो नाही. तो माझा भाऊ आहे आणि मी त्याच्या विरोधात उभा राहणार नाही. सभागृहात एकच गोंधळ माजला. पत्रकार ओरडू लागले. कॅमेरे चमकू लागले. शिरोळ्यांच्या चेहऱ्यावरचं हसू गायब झालं. विवेकच्या आवाजात आता थंडपणा आला. शिरोळे साहेब, तुम्हाला वाटलं की पैशाने आणि भीतीने तुम्ही सगळं विकत घेऊ शकता. पण आज इथं सत्य उघड झालं आहे. लोकांचं न्यायालय आता ठरवेल कोण खरं आणि कोण खोटं. शिरोळ्यांनी जबडा घट्ट आवळला. त्याच्या अंगरक्षकांनी लगेच हालचाली केल्या, पण सभागृहात आधीच पोलीस उपस्थित होते. संपूर्ण खेळ उलटला होता. धन्यवाद. जर तुम्हाला स्टोरी आवडली असेल तर स्टोरीला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नवीन भाग टाकला की सर्वप्रथम तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल.